अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा आज आम्ही सर्व विद्यार्थी घाटी घाटी यंत्रणेने डायवर या पदासाठी भरती प्रक्रिया काढली होती त्यासाठी सर्वांनी फॉर्म भरले सरकारला आम्ही हजार रुपये त्यांचं चलन भरलं आणि ऐनवेळी त्यांनी परीक्षा रद्द करून सर्व आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं आहे यामध्ये कोणी कामगार वर्ग आहे कोणी शेतकरी आहे घाटी यंत्रणेनं हे आम्हाचं नुकसान करून आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे आम्हाला सरकारला असं सांगायचं आहे सा की यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी हे सर्व विद्यार्थी कोणी बीड लातूर उस्मानाबाद यवतमाळ सर्व आलेले आहेत कोणी रात्रीपासून इथं मुक्काम आहे तरी या घा गा, घाटी यंत्रणेला प्रशासनाने जाब विचारून आमचा जो काही खर्च झालेला आहे तो परत करावा अशी विनंती आम्ही करतो हे आमचे भाऊ कोणी कामगार आहेत कोणी शेतकरी आहेत यांचं नुकसान झालेलं आहे बोला कुठून आले तुम्ही मी सिल्लोड का तिथून आलेलो आहे मी रात्रीपासून आलो आहे तरी तर खूप सकाळपासून उभा असून माहित नाही मेल बी उशिरा टाकला त्याने रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आणि आम्हाला परेशान झाली हजार हजार रुपया एक्स्ट्रा खर्च करण्यात आले आणि जा परत आता एवढं जणांना वापस जायचं परत कधी टाकांपर्यंत असच खोटं काम करायला लागले परभणी आलेलो आहे आम्हाला एवढं सांगायचं आहे की राज्याच्या मंत्री मेघनाथाई साकुरे चाकूर बोर्डीकर प्रताप जाधव साहेब यांना यांनी या विषयामध्ये अधिकाऱ्यांस विचारावं तेव्हा कोणत्या कारणाने परीक्षा रद्द करण्यात आली आणि या मुलांचं जे बाहेरगावून आलेले परभणी लातूर गंगाखेड या या विभागातून आलेले आहेत यांचे नुकसान भरपाई कशी करायची आणि यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना विचारावं सगळ्यांचं मी बुलढाणावरून आलोय माझा तालुका बुलढाणा जिल्हा बुलढाणा मी साखळीवरून हो आलो माझं गाव साखळी आहे मला इथं आल्यानंतर आता माहीत पडलं की माझा पेपर आता कॅन्सल <laughs> झाला आहे म्हणून असं या सरकारचा हा भोंगळ कारभार आम्हाला बिलकुल पटत नाहीये कारण आज रोजी हे मुलं कुठून कुठून आले मी सुद्धा एक इथे पेशल रूम करून राहिलो दोन हजार आहेत सरकारचा कसं करायचं आम्ही तुम्हाला विनंती करतो ह्यांच्या ज्या काही आर्थिक आणि मानसिक त्रास झालेला आहे याला सरकार जबाबदार आहे आणि जो आर्थिक आणि मानसिक त्रास झालेला आहे कृपा करून यांना भरून देण्यात या तुम्हाला विनंती करतो मी हिवाळे बोलतोय गंगापूर संभाजीनगर जिल्हा राष्ट्रीय प्रशासन मुर्दाबाद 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 राष्ट्रीय प्रशासन मुर्दाबाद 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 ड्रायवर पदाची भरती काढून येईल वेळी परीक्षा रद्द करणार सरकार मुर्दाबाद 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 कामगार कष्टकरी वर्गाला त्रास देणार सरकार मुर्दाबाद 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 सरकारला पैसा कमी पडला का सरकार पैसा कमी पडला का मुर्दाबाद मुर्दाबाद हजार रुपये चलन घेऊन कामगाराची दिशाभूल करणार सरकार मुर्दाबाद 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 पुढे